आमदार अपात्रता निकाल प्रकरणी आता ही सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना निकाल देण्यासाठी एकतीस डिसेंबरची डेडलाईन देण्यात आली होती. सुप्रीम कोर्टानंच हा निर्णय दिला होता. त्यासाठी हिवाळी अधिवेशन सुरू असतानाही नार्वेकरांनी अपात्रता सुनावणी ओव्हरटाईम करत पार पाडली. मात्र निकाल लेखन करण्यासाठी वेळ लागणार असून आणखी तीन आठवड्यांचा वेळ वाढवून द्यावा असा अर्ज नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टात केला होता. यावरच आता सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना निकालासाठी मुदतवाढ दिली आहे.
राहुल नार्वेकरांचं असंच म्हणणं होतं की मी दिवस रात्र याच्यात सुनावणी घेतलेली आहे, पण फक्त मला दोन लाख एकाहत्तर पानं असल्यामुळं वीस तारखेला मी हे जजमेंट रिझर्व्ह ठेवणार आहे. म्हणजे वीस नंतर ह्याच्यात ह्या आमदारांच्या अपात्रतेबद्दल काहीच सुनावणी अध्यक्षांपुढे ती संपेल, पण त्यांना जजमेंट मग रि-, रिझर्व्ह ठेवायची आहे आणि त्याला त्याच्यात वाचावं लागेल. जजमेंट द्यायच्या आधी त्यांना तीन आठवडे पाहिजे होते एकतीस डिसेंबर नंतर, म्हणजे एकवीस जानेवारीपर्यंत, पण कोर्टाने त्यांना दहा जानेवारीपर्यंतचा वेळ दिलेला आहे.